नमस्कार शेतकरी मित्रांनो, हिरवळ कृषीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आज आपली हिरवळ कृषीची टीम काय करत आहे. या ठिकाणी सफाळे येथील मुक्ताई फार्मवर आपली हिरवळ कृषीची जी टीम आहे ही बांबू लागवड करत आहे. आणि ह्या लागवडीसाठी आपण पाहत आहात की ही बांबूची जी रोपं आहेत ही दाखव, ते रोप दाखव, त्याचं नाव वगैरे सगळं. ही जी बांबूची रोपं आहेत ही टुल्डा जातीची रोपं टिश्यू कल्चर म्हणजे उत्ती संवर्धन पद्धतीने तयार केलेली ही बांबूची रोपं आहेत. या रोपांची लागवड जी आहे ही लागवड आता सुरू आहे. पाहूया आपण लागवड कशी करायला लावलेली आहे. या ठिकाणी खड्डे करून ती एक लागवड दाखव, ज्या लागवड कशी करतो ती पूर्ण लागवडीची पद्धत. या ठिकाणी खड्ड्यामध्ये केलेल्या खड्ड्यामध्ये हे कंपोस्ट खत आणि सिंगल सुपर फॉस्फेट हे खत आपण त्या ठिकाणी टाकत आहोत खड्ड्यामध्ये. आणि त्या खत टाकलेल्या खड्ड्यावर खड्ड्यामध्ये आपण ह्या बांबूच्या रोपाची लागवड करत आहोत. ही तुलडा जातीची जी रोपं आहेत ही या ठिकाणी आपण लागवडीसाठी वापरलेली आहेत. आणि दोन रोपांमधलं किंवा दोन खड्ड्यांमधलं जर अंतर आपण पाहिलं तर ते अत्यंत जवळ हे अंतर आपण घेतलेलं आहे. ही दाट लागवड करायला लावलेली आहे आपण. ह्या लागवडीचा उद्देश असा आहे की दोन उद्देशाने ही आपण लागवड करत आहोत. तर ह्यामध्ये एक तर हरित कुंपण आणि दुसरं कुंपणातनं उत्पादन. हरित कुंपण केल्यामुळे हे कुंपण आपल्याला चांगलं संरक्षण देणार आहे. तसंच ह्यावर आपल्याला सुधारणा किंवा इतर कोणता खर्च करावा लागणार नाही आहे. तसंच ह्या कुंपणातनं ह्या टुलडा जातीपासून आपल्याला अडीच ते तीन वर्षामध्ये बांबूचं उत्पादन मिळणार आहे. आणि बांबू हा आजच्या घडीला फार महत्त्व प्राप्त झालेलं आहे बांबूला, कारण पूर्वीच्या काळामध्ये बांबू हा फक्त बांधकाम क्षेत्रामध्ये वापरला जायचा, पण अलीकडच्या काळात जर तुम्ही पाहिलं तर बांबू हाऊस, बांबू क्राफ्ट किंवा बांबूपासून इतर जे काही हस्तकला वगैरे आहेत हे बांबूपासून तयार केलं जाते. त्याकरता बांबूला फार महत्त्व प्राप्त झालेलं आहे. ह्या मुक्ताई फार्मवर आपण ही जी संकल्पना आहे हरित कुंपणाची, ह्या फार्मच्या मालकांना आपण ही संकल्पना सांगितली की तार कुंपण असेल किंवा इतर कुंपणं जी आहेत ही कुंपणं जास्त काळ टिकत नाही आहेत किंवा त्याच्यावर वारंवार आपल्याला खर्च करावा लागतो.
पण कायमस्वरूपी जे कुंपण आहे हे कुंपण जर आपण हरित कुंपण केलं तर ते आपल्याला कायमस्वरूपी टिकेल आणि त्या कुंपणातनं आपल्याला काहीतरी उत्पन्न मिळेल. ही संकल्पना ह्या फार्मच्या मालकांना सांगितल्यानंतर ही संकल्पना त्यांना आवडली आणि त्यांनी आपल्याला परवानगी दिलेली आहे. जवळपास आपण साडेचार हजार ही बांबूची लागवड ह्या ठिकाणी या फार्मच्या कुंपणाला करणार आहोत. तीन ते साडेतीन वर्षानंतर ह्यातनं आपल्याला उत्पादन चालू होईल आणि वर्ष दीड वर्षानंतर हे दाट कुंपण या ठिकाणी झालेलं असेल. माहिती व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.